नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की 5 मेला माझी ॲनिव्हर्सरी होती आणि त्यामुळे तुम्ही तुमचा वेळातला वेळ काढून तुम्ही शुभेच्छा वगैरे दिल्या, त्यासाठी मी खूप खूप धन्यवाद आहे आणि आभारी मानते तुमचं. की सगळ्यात पहिले तर मी घरातलं सगळं आवरलं, आंघोळ वगैरे केली, देवपूजा वगैरे करून मग स्वामींच्या मंदिरात गेले होते. मंदिरात गेले आणि मस्त स्वामींचं दर्शन घेतलं सकाळी सकाळी. गावदेवीचं मंदिरसुद्धा होतं, तिथेसुद्धा दर्शन घेतलं आणि नंतर मग डायरेक्ट तुम्हाला हा ब्लॉग शूट करता मला आलं नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं शूट केलं आहे. आणि हे मग केक वगैरे कटिंग करून सगळं झालं. आम्ही मुलं वगैरे नव्हती, त्याच्यामुळे आम्ही घरच्या घरीच केक कटिंग केला, बाहेर वगैरे कुठे गेलो नाही आहे. असं व्यवस्थित बघा. आणि घरच्या घरी मी रेसिपीसुद्धा मस्त तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हीसुद्धा तुम्ही दोघे किंवा चौघे असाल तर मस्त अशी घरच्या घरी प्लॅन करू शकता. बाहेर जायचं नसेल तर बघू शकता तुम्ही. इथं व्यवस्थित असं आमचं केक वगैरे कापून झालं आहे. थोडेसे मी हे फोटो वगैरे, आता मी बोलणार नाही की मला सरप्राईज गिफ्ट वगैरे वगैरे असं काही नव्हतं. आहोंनी आम्हाला सगळंच आम्ही दोघांनीच केलं होतं. बघा, हे पण दोघांनी जाऊनच आणलं होतं.
म्हणजे हे आहे ना, मग मस्त असं आणलं होतं, दुसऱ्या दिवशी जाऊन आणलं होतं, कारण आहे ना आधी टाईम भेटलं नव्हतं. मग त्याच्यानंतर म्हटलं असं सरप्राईज वगैरे काय नव्हतं, मीच आणलं होतं, रेग्युलरसाठी यूजला आणलं होतं. आधी माझ्याकडे मोठा आहे कानातले, त्याच्यामुळे तर चला असं होतं.
तर अशा पद्धतीने आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया. मी हा ना ही ब्लॉग आहे ना दुपारीच बनवून ठेवला होता, पण आता लास्टला तुम्हाला दाखवते आहे.
आता
याचं कारण म्हणजे की बघा, आता हे नंतर आधीमध्ये मला आपलं असं हे होतं. आधीच मी दुपारी मग मस्त असं इथे अंडी उकडून घेतली मी मस्त असं. आता मी इथे अंडा बिर्याणी बनवणार आहे. तुम्हाला ब्लॉग आधीच सांगते, तुम्हाला यावरून कळलंसुद्धा असेल मला, असं हे नाही आहे. तर बघा, इथे असं मस्त कुकरमध्ये बनवणार आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे. आता या तेलाचा एकदाच वापर करणार आहोत. आणि इथे मस्त असं कांदा परतून घ्यायचा. मस्त कांदा परतून झाल्यानंतर आहे ना आपण याच्यामध्ये मसाले वगैरे घालून कांदा काढून घ्यायचा आहे. आणि जे आपलं राहिलेलं तेल आहे ना त्याच्यामध्येच आपण फोडणी जसं बिर्याणी करून घेणार आहोत. आता तुम्हाला सगळंच मी ते बघा, आता इथे कांदा काढून घेतलेला आहे. आता ह्या राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला तेल वगैरे टाकायची अजिबात गरज नाही. हे जे मगाशी आपण हळद, मीठ आणि लावून ठेवलेली अंडी होती ना, ती अंडी अशी फ्राय करून घ्यायची आहेत. जर तुम्हाला अंडी फ्राय जरी करायची नसेल तरीसुद्धा काही असा प्रॉब्लेम नाही, मिस करू शकता, पण दिसायला सुंदर दिसतं आणि खायलासुद्धा चवीलासुद्धा भारी लागतं. त्याच्यामुळे मस्त असं अंडी फ्राय करून घ्यायची. आता ह्या अंड्यामध्ये आपण बिर्याणीसाठी आपण मसाला बनवून घेऊया. आता हा परत कांदा घेतलेला आहे, मोठे 2 कांदे घेतलेले आहेत, त्याच पद्धतीने कापून घेतलेले आहेत बघा मस्त असे.
आता आपला कांदा भाजूस तर आपण इकडे राईस घेऊया. इथे मी बासमती एक ग्लास घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही राईस घेताना नाही ना एक मेजरमेंटचं म्हणजे वापर करत जावा की वाटी, ग्लास, असं कप वगैरे तुमच्याकडे असेल त्याचा वापर करा, जेणेकरून असं होईल की पाणी वगैरे घालताना आपल्याला व्यवस्थित अंदाज येईल. नाहीतर पाणी कमी जास्त करायचं नाही आहे. बघा आता ह्याच्यामध्ये उभा चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. इथे मी मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. बघा 2 ते 3 मिनिट मस्त असं परतल्यानंतर पूर्ण असं हे झालेलं आहे. आता अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे आपल्याला, लाल तिखट घालायचं आहे, जिरा पावडर घालायची आहे, धना पावडर घालायची आहे, हळद घालायची आहे थोडीशी. आणि हा जो मसाला आहे ना, हा पूर्ण मसाला आहे तो आपला बिर्याणी मसाला आहे. जर बिर्याणी मसाला नसेल ना, तुम्ही हा हेच पदार्थ थोडेसे गरम मसाला वगैरे जास्त घालायचा आहे. कोणत्याही तुम्हाला पटकन आता मिळू शकतो, पण जर नसेल तर तुम्ही हा याचे पदार्थ वाढवायचे आहेत आणि बिर्याणी मसाला स्किप केला तरीसुद्धा चालेल. तर बघा गॅस बंद केलेला आहे, याचं कारण तुम्हाला सांगते मी. आता याच्यामध्ये दही घालायचं आहे. तुम्ही अगदी कमी गॅस करून पटापटा हलवूनसुद्धा दही घालू शकता, पण जेणेकरून दही फुटू शकतं आणि भाजीची याची चव बदलू शकते. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे की दही घातलेलं आहे आणि गॅस पूर्ण बंद केलेला आहे. वरून कोथिंबीर घातलेली आहे मस्त अशी. आता हे आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला गॅस चालू करायचा आहे. व्यवस्थित असं परतलं ना की मग हे थोडंसं ना फुटत नाही आहे दही आणि असं वेगळी असं दिसत नाही आहे. बघा आता गॅस आपण चालू केलेला आहे. परत आपल्याला हे 1-2 मिनिट भाजी मस्त परतून घ्यायची आहे आणि हलवतच राहायचं आहे. बघू शकता तुम्ही टेक्स्चर कसं आलेलं आहे याचं मसाल्याचं, अगदी छान. आता जो तळलेला कांदा आहे ना तो थोडासा घालायचा आहे. याच्यावरती आपण लेअर देऊन घेणार आहोत. तुमच्याकडे जेवढा पण टाईम असेल ना, 15 मिनटं, 20 मिनटं, 10, अर्धा तास वगैरे, तर तुम्ही तांदूळ भिजवून घेऊ शकता. आणि नाही घेतलं तरीसुद्धा हरकत नाही, कारण आपण शिट्ट्या देऊनच हे करणार आहे. आता बघा इथे मी 3 अंडी घातलेले आहेत आणि व्यवस्थित असं हे तांदूळ आहे ना मी थोडेसे 10 मिनटे असं भिजवून घेतलेलं आहे. हा बासमती राईस आहे, आता काही जास्त अशी गरज नाही आहे. आता बघा ज्या ग्लासने मी तांदूळ घेतलं होतं त्याच मी ग्लासने 1.5 कप पाणी घालत आहे वरून, आणि म्हणजे आपला सुटसुटीत मोकळा असा बिर्याणी तयार होईल, अंडा बिर्याणी. आता याच्यावरती कोथिंबीर, कांदा असं आपण हे टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित. ह्याला दोन शिट्ट्या ते 3 शिट्ट्या करून घेतल्या ना की अगदी. आता इथे गरम मसाला घातलेला आहे आणि मी मीठ मगाशी टाकायला विसरले होते, पण तुम्ही असं वरून टाकलं तरी हरकत नाही आहे. आणि जर तुम्ही मगाशीच टाकलं असेल ना मसाल्यामध्ये तर उत्तमच होईल, पण ते मीठ कसंही लागू शकतं. आता थोडासा कांदा वरती ठेवलेला आहे आणि व्यवस्थित असा हा लेअर देऊन घेतलेला आहे. आता बघा
जास्तीत जास्त 3 शिट्ट्या आपल्याला काढायच्या आहेत, जास्त अशा शिट्ट्या आपल्याला काही काढायच्या वगैरे नाही आहेत. तुम्ही बघू शकता इथं अगदी कुकर थंड करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. तुम्हीही घरच्या घरी असं प्लॅन करत असेल की बाहेर वगैरे जायचं नाही आणि थोडीशीच माणसं वगैरे आहेत, तर मस्त अशी ही अंडा बिर्याणी बनवू शकता. मी बनवली होती. बघा अशी किती सुरेख आणि दिसायला एकदम मोकळी अशी आपली बिर्याणी झालेली आहे, अगदी मोकळी झालेली आहे. तुम्ही बघू शकताय तुम्ही इथे बघा, इथे तुम्हाला अगदी असे मोकळे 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 सगळं तुम्हाला दिसते आणि कुठेही अशी चिकट वगैरे आपली बिर्याणी झालेली नाही आहे, अगदी मोकळी मस्त झालेली आहे. आणि हे बिर्याणी तुम्ही सलाडबरोबर, दहीबरोबर, कोथिंबीरबरोबर सर्व करू शकता, खाऊ शकता मस्त. असं बघा अशा पद्धतीने कांदा घेतलेला आहे मी, <clears throat> लिंबू घेतलेला आहे, मस्त असं टेक्स्चर यायला दिसतं. आणि सर्व करताना ना एका अंड्याचे 2 भाग करून वरती मस्त असं डेकोरेट केलं ना की दिसायलासुद्धा छान वाटतं आणि खायलासुद्धा खूप मस्त वाटतं. त्याच्यामुळे बघा अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हा बघा, आणि याचं ना कलर कुठलाही कलर वगैरे वापरला नाही आहे तरी इतका छान आणि मस्त कलर आलेले. तांदूळसुद्धा भिजवून घेतलेले नाहीत, बिना भिजवता हे मस्त अशी रेसिपी मी आधीच करून ठेवलेली होती दुपारीच. तुम्ही म्हणाले रात्रीचंच केलेलं आहे, असं नाही आहे. रात्री मला केक वगैरे कट करायचं होतं, मग उशीर झालं होतं. तर बघा वरून असं मस्त कांदा घालून घ्यायचं आणि एक अंडा असं एक अंड्याचं 2 भाग करून मस्त असं व्यवस्थित ठेवायचं आहे. दिसायलाही सुंदर दिसतं आणि आपल्यालाही छान वाटतं बघताना. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर बघा आता मस्त असे फोटो काढलेले मी लास्टला टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
थोडेसे फोटो टाकणार
जास्त शूट करू शकले नाही आहे कारण ना असं करायचं की नाही करायचं की नाही म्हणून एनिवर्सरी सेलिब्रेट केले होते. तर कसे वाटले हा ब्लॉग म्हणून तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लास्टला आम्ही जाऊन मस्तपैकी फालुदा खाल्ला आणि व्यवस्थित असं झालेलं आहे ॲनिव्हर्सरी. Thank you.